हा, दिलीप वडजे. मी अ, दिंडोरीहून बोलतो, दिंडोरीहून.
Okay okay Dilip Wadje, Dindori, Nashik.
अ, दिंडोरी, अ, हा, नाशिक, नाशिक तालु अ, दिंडोरी तालुका, नाशिक जिल्हा, मडकीजांब गाव माझं. तर अ, हा, मडकीजांब, मडकीजांब.
मडकीजांब.
तर अ, मी साहेब अ, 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 patilbiotech मधून आता तीन हजार पपईचे रोपं मी आता बुक केलेत मी आणि पाच तारखेला मला पाच तारखेला मला डिलिव्हरी मिळणार आहे, पाच तारखेला त्याची.
ओके ओके. पाच जानेवारी. ओके.
हो, पाच जानेवारी, आता परवा येणार आहे पाच जानेवारी डिलिव्हरी.
हा, ते तीन हजार रोपं जी आहेत ती अ, कुठल्या जातीची बुक केली तुम्ही?
सर, सातशे शहाऐंशी, रेड लेडी सातशे शहाऐंशी.
ओके, सातशे शहाऐंशी बेस्ट बेस्ट, सातशे शहाऐंशी बेस्ट.
हा हा आपण आणि आपण सांगितल्याप्रमाणेच अ, मी तर तुमचं पूर्ण program, I mean schedule follow करणारच आहे, पण ते झिगझॅग मध्ये एट बाय सिक्स मध्ये लावणार आहे ऑलरेडी माझं.
Yes, correct.
हा, तर अ, हे झालेलं आहे माझं. तर अ, काही शंका मी काल याच्यावर मी
क्षेत्र मला मला एक सांगा, तुमचं क्षेत्र किती आहे एक्झॅक्ट ज्याच्यावर तुम्ही पपई लावणार?
हा, तसं ॲक्च्युली माझं सोळा एकर क्षेत्र आहे, पण आता मी साडेतीन एकरवर लावणार आहे, साडेतीन एकरवर.
ओके, साडेतीन एकरवर तुम्ही आठ बाय सहा अंतर घेणार आहे.
येस येस सर, हो सर.
एट त्रेचाळीस पाचशे साठ भागिला forty eight into three point five. Yes, correct. तुम्हाला दोन एकशे रोपं शॉर्ट पडतील बहुतेक. म्हणजे तुम्ही अं, जर नंबर तुमच्याकडे असेल आमच्या कोऑर्डिनेटरचा, तर तीन हजार दोनशे रोपं साधारणतः तुम्ही मागवाल, म्हणजे तुम्हाला शॉर्ट नाही पडणार. तर तुम्ही जर क्षेत्र साडेतीन एकर
ओके सर, आवाज आला.
ठीक आहे
निवडलं असेल ना, तर आठ बाय सहा स्पेसिंगने तुम्हाला तीन हजार दोनशे प्लांट लागतील.
हा हा.
नाही.
तर आमच्या कोऑर्डिनेटरचा नंबर असेल ना, तर दोनशे प्लांट तुम्ही एक्स्ट्रा मागवा, म्हणजे तुम्हाला गॅप येणार नाही.
Yes sir, yes sir. हो हो, बरोबर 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 बरोबर.
तुम्ही मला म्यूट केलं परत.
म्यूट केलं मी, एक मिनिट. नाही सर, ओके.
आवाज येतोय माझा? Okay okay.
हो, मा- तुमचा आवाज येतोय.
Yes, correct. आता तुमचा प्रश्न विचारा दादा.
अ, स- सर, माझा ऍक्च्युली प्रश्न असा होता की अम, अ, मी आता जो रोपं जेव्हा घेऊन येईल, एक दोन दिवस बाहेर ठेवणार आहे हार्डनिंगसाठी, बरोबर आहे ना?
हम्म.
आमच्या इथल्या वातावरणामध्ये सूट होण्यासाठी, ब- बरोबर ना?
काहीच अडचण नाही. बिलकुल. फक्त फक्त जेव्हा तुम्ही जेव्हा तुम्ही रोप रोपं आणाल आणि जेव्हा ते बाहेर ठेवाल, तर दोन गोष्टींची काळजी घ्यायची.
त्यानंतर अ, आपलं मग हा हा.
पहिलं की झाडाची सावली नाही पाहिजे आपल्याला,
ओके. ओके ओके.
म्हणजे ते उन्हातच पाहिजे, पूर्ण ओपन फील्डमध्ये. दुसरं, जेव्हा रात्र होईल, म्हणजे रात्री त्याच्यावर तुम्हाला काहीतरी कव्हर करावं लागेल.
हा हा. अच्छा, ती जाळी, हा, चालेल चालेल.
नेट असेल किंवा व्हाईट कपडा असेल किंवा पॉलिथिन असेल.
ग्रीन, हा, ग्रीन नेट.
हा, ग्रीन नेट पण चालेल. ते याच्यासाठी की जी दव पडणार आहे रात्री ना, ती पानांवर नाही पडायला पाहिजे.
हा हा हा. ओके ओके ओके, हा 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 हा.
एवढी एक काळजी घ्यायची.
येस सर.
आणि सेकंड, सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळा पाणी द्यायचंय.
हा हा. हा हा.
एखाद्या बुरशीनाशकाची फवारणी करायची. दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस तुम्ही ठेवलं तरी चालेल,
अच्छा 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 अच्छा. चालेल चालेल, हा.
पण दोन दोन वेळा पाणी दिलं गेलं पाहिजे, सकाळी आणि दुपारी चार पाच वाजता. आणि बुरशीनाशकाची फवारणी नक्की करायची.
येस.
Yes sir, yes sir. आणि मी साहेब बेसल डोस टाकणार आहे, बेसल डोस.
ओके,
हा, तर बेसल डोस तर मला पेपरच्या खाली टाकणार आहे मी. तर कसं आता आपण रोपला मी अ, दोन इनलाईन ड्रीप घेणार आहे, दोन दोन इनलाईन ड्रीप घेणार आहे.
करेक्ट.
तर अ, ते जे ड्रीपच्या लाईन ते मला खत टाकायला लागेल ना, कारण मध्ये टाकलं तर मग ते, कारण आमची जमीन काळी जमीन नाही आहे साहेब, तर पाणी लीच लीच आउट, हा लीच आउट होतो.
काय हरकत नाही. हे बघा, तुम्ही जो पेपर जो पेपर तुम्ही टाकणार आहात, ठीक आहे, तर हा पेपरची विड्थ आहे साधारणतः साडेतीन फूट विड्थ असणार आहे त्याची, ठीक आहे.
येस येस बरोबर.
तर तुम्ही जो बेसल डोस टाकायचा आहे ह्या साडेतीन फुटाच्या पूर्ण प्लॅटफॉर्म मध्ये मिक्स करायचा आहे.
ओके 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 हा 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 हा
पर्टिक्युलर लाईनीच्या खालीच नाही टाकायचा आहे, पूर्ण मातीत तो मिक्स करायचा आहे, कारण झाड जसं जसं वाढेल तसा तसा तो डोस त्याला अवेलेबल होईल.
मिक्स करायचं. बरोबर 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 बरोबर. हा हा हा. अ, आणि अ, साहेब एक मिनिट हा. अ, मी ऍक्च्युली नोट डाऊन केलंय मी, एक मिनिट. अ, अ, त्या ह्याच्यामध्ये माझ्याकडे छोटा ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टरनी मशागत केली चालेल का साहेब? छोटा ट्रॅक्टर सुरुवात करू शकतो ना?
सुरुवातीला करू शकता तुम्ही, सुरुवातीला पहिले तीन, हो करू शकता, तीन चार महिने काहीच अडचण नाही.
हा. आणि अ, माझे जे रोप आहेत ना सर, मी अ, तर लावणी माझी दक्षिण उत्तर लावलेली आहे.
हम्म. परफेक्ट राहील, परफेक्ट राहील.
दक्षिण उत्तर म्हणजे द्राक्षाचा बाग तर होता सर. आणि आमच्या इथे वारे वारा खूप असतो जरा, आमचा माल वर टॉपला आहे आमचं, तो वारा खूप असतो.
ओके, हा
तर अ, थोडं ते मी कुठेतरी पाहिलं कुठलं, मी थोडं बेंड करून लावलं चालेल का थोडं, म्हणजे टुवर्ड्स?
एक्झॅक्टली, मीच मीच त्या व्हिडिओमध्ये बोललो होतो. बेंड काय होतं, अ, हा हा मुद्दा नीट समजून घ्या.
हा साहेब, सॉरी सॉरी. हा हा हा.
मी तुम्हाला एक फोटो शेअर करतो, बघा तुम्ही.
Yes yes sir.
सुरुवातीला काय होतं <clears throat> की जेव्हा आपण अ, झाड असं तिरकस करून लावतो, म्हणजे साधारणतः एक थर्टी डिग्री मध्ये जेव्हा तुम्ही त्याला बेंड करतात तर झाड परत स्वतःहून सरळ होतं.
ओके. हम्म. सरळ होतं, बरोबर.
साधारणतः त्याला पहिल्या चार महिन्यामध्ये जेवढ्या वेळेस तुम्हाला शक्य होईल तेवढ्या वेळेस त्याला बेंड करा.
हम्म, हम्म.
बेंड म्हणजे थर्टी डिग्रीमध्ये.
अच्छा.
याचा बेनिफिट काय होतो, दोन, अ, दोन बेनिफिट होतील तुम्हाला.
हा हा हा. हा हा.
पहिला तर तुमचं उत्तर दक्षिण असल्यामुळे पूर्व पश्चिम सनलाईट हा पूर्ण मिळेल, आणि जेव्हा बेंड करतो ना तेव्हा नॅचरली सनलाईट हा थोडासा जास्त मिळतो, स्पेशली फ्लावरिंग एरियामध्ये.
बरोबर. हम्म. हा हा. अच्छा.
आणि माझ्या वीस वर्षाच्या अनुभवामध्ये मी हे नाईन्टी नाईन पर्सेंट दाव्याने सांगू शकतो की जे बेंड झाडं असतात त्या झाडांना स्ट्रेट झाडापेक्षा फ्लावरिंग आणि सेटिंग दोन्ही गोष्टी तीस ते चाळीस टक्के जास्त असतात.
ओके ओके ओके. हा हा हा. अच्छा.
काही काही ठिकाणी असं मी बघितलंय की एका झाडाला जे सरळ झाड आहे त्याला फक्त पाच ते दहा फळं आहेत आणि जे बेंड झाड आहे त्याला चाळीस ते पन्नास फळं आहेत.
अरे बापरे, खूप फरक आहे. हा हा. हा हा.
म्हणजे अ, असं आपण म्हणू शकतो की कदाचित बऱ्याच वेळेस तीन ते चार पट अधिक माल असतो.
अच्छा. हा हा.
त्यामुळे फार इम्पॉर्टंट प्रॅक्टिस आहे आणि मी तुम्हाला त्याचा प्रूफ देतो आता.
हा हा हा.
अ,
हा हा हा. ठीक.
आता, अ, नाशिक जिल्ह्यामध्येच, अ, माझा एक प्लॉट आहे आणि तो प्लॉट जो आहे तो प्लॉट मी तुम्हाला दाखवतो.
हा हा.
अ, शेतकऱ्याचं नाव पण आहे.
हम्म, हम्म.
हे त्यांचेच फोटो मी आता तुम्हाला शेअर करतोय.
Okay, okay, okay. हां, हां, हां.
हे पंधरा नंबरचा आहे. आता जर तुम्हाला स्क्रीनवर हा फोटो दिसत असेल, हा हा फोटो कालचा आहे.
अच्छा, हां, दिसतोय.
तर साधारणतः या ठिकाणी बघा तुम्ही किती फ्रुट्स आहे.
ओके. जबरदस्त फ्रुटिंग आहे.
जवळपास एक क्विंटलचा माल एका झाडावर आहे.
खूप.
आणि असं नाही की हे एकच झाड आहे, म्हणजे तुम्ही कुठलंही झाड घेतलं, हे दोन नंबरचं झाड, हे तीन नंबरचं झाड.
हो, हो. असं. हां, हां.
आता इथे तुम्हाला बऱ्यापैकी प्लॉट दिसतो बघा, हे, हे मागचे झाडं दिसत आहेत है ना, सगळ्या झाडांवर सेम फ्रुटिंग आहे.
बरोबर. हो, हो, हो.
हे झाड आहे, हे झाड आहे.
हां, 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 हां.
पर्टिक्युलर एक झाड मला तुम्हाला दाखवायचंय. हा, दिस वन. आता तुम्ही बघा हे झाड जे ना, हे बेंड,
हां, बेंड आहे बरोबर.
करेक्ट. हा जर मुद्दा आहे ना, जर शेतकऱ्यांनी म्हणजे या प्रश्नाच्या माध्यमातून हजारो लाखो शेतकऱ्यांपर्यंत हा मुद्दा जाईल.
हां, हां.
आणि तुम्ही या झाडाला बघा की सेटिंग किती आहे,
बरोबर. बरोबर, जबरदस्त आहे सर, जबरदस्त आहे.
जबरदस्त.
<chuckles>
म्हणजे या, या झाडावर आत्ता एक क्विंटल माल आहे. या माणसाची हाईट पाच फूट आहे आणि हे जमिनीपासून हार्डली अंतर दीड ते दोन फूट आहे.
सहज, सहज. येस.
इथून तर तुम्ही असं म्हणू शकता की सहा फूट सेटिंग आहे.
दोन फूट करेक्ट.
म्हणजे यापासून तर यापर्यंतच जर अजून याच्यावर पण सेटिंग आहे.
बरोबर.
जर झाड बघितलं तर ऑलमोस्ट सहा ते सात फूट नॉनस्टॉप सेटिंग आहे.
हां, हां, हां.
आणि नुसतं सेटिंग नाही, वरच्या फ्रूटची साईज जर तुम्ही बघितली तर प्रचंड साई साईज आहे.
अच्छा, अच्छा. हां, हां. हां, हां. बरोबर, बरोबर. नाही ना.
हा हा तिरकस करण्याचा बेनिफिट आहे.
बरोबर, बरोबर. नाही, नाही.
त्यामुळे त्यामुळे फक्त याच्यात एक काळजी घ्यावी लागते की आपण जेव्हा सुरुवातीला प्लांटेशन करतो, बेंड करतो, बेंड केल्यानंतर झाड ऑटोमॅटिक सरळ होतं.
फक्त मला आता एक छो- हां, हां. हां, हां. हां, हां. बरोबर.
पण त्याला परत पुढच्या महिन्यात तुम्ही बेंड करा, परत त्याच्या पुढच्या महिन्यात बेंड करा, असं तुम्हाला चार महिन्यापर्यंत बेंड करता आलं.
अच्छा, अच्छा. हां, हां. मुळं मुळं तुटणार नाही ना? मुळं नाही तुटणार ना बेंड करताना second time?
Bend in the sense त्याला फक्त पायाने हलकं दाबायचंय एवढं.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां. कळलं, कळलं.
जे झाड असेल ते फक्त एवढं झालं पाहिजे. आणि अजून एक काम याच्यात करू शकता तुम्ही, एक झाड जर इकडे बेंड केलं ना तर पुढचं इकडे बेंड करा, त्याच्या पुढचं इकडे बेंड करा, असं जर केलं तर अजून बेस्ट.
हां, हां. ओके, ओके. अच्छा, म्हणजे मी आता जर उत्तर दक्षिण मारणार आहे तर मी पूर्व पश्चिमला माझी बेंड करू ना, पूर्व पश्चिमला?
पूर्व पश्चिमला, एक्झॅक्ट, करेक्ट.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां. नाही, ऍक्च्युली ते मा- माझी मुख्य शंका तीच होती, कारण पाऊस आमच्या इथे वारा जबरदस्त वारा असतो, खूप वारा असतो आणि मोठी मोठी झाडं आमच्या इथे हे होतात, अ, काय म्हणतात त्याला, ते उन्मळून पडतात ते.
बरोबर बरोबर,
त्यामुळे मला जरा तो थोडा हे होतं मला ते.
बिलकुल बिलकुल. तर ही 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 मेथड खूप बेस्ट आहे आणि तुमचा टायमिंग पण परफेक्ट आहे.
आणि आणि आमच्या इकडे साहेब अ, हा हा
पाच ते दहा जानेवारी बेस्ट टायमिंग आहे.
हा हा
फक्त तुम्हाला रोपांची काळजी कशी घ्यायची आणि बेंड का करायचं याचं कारण जर आलं असेल तर याप्रमाणे तुम्ही करू शकता.
हा हा हा. बरोबर. आणि साहेब मी कसं माहिती का, की मी आता जो बेसिकल जेव्हा प्लांटेशन करू म्हणजे ट्रान्सप्लांट करू अ, अ, रोपाचं अ, जमिनीमध्ये जेव्हा लावू आमच्या वावरामध्ये, तेव्हा साहेब तिथे आम्ही हे करणार आहे मी अ, म्हणजे लिक्विड सोल्युशन पाण्याचं, आणि ती त्या जमिनी त्या होलमध्ये मी मल्चिंग पेपर टाकणार आहे ना, मल्चिंग पेपर. तर मल्चिंग पेपरच्या होलमध्ये टाकून ओलं करून ते पुन्हा हाताने उकरून तिथे रोप लावणं चालेल ना साहेब तसं?
बिलकुल बिलकुल चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही.
हा, म्हणजे अ, त्याच्यामध्ये म्हणजे ट्रायकोडर्मा म्हणा, ह्युमिक म्हणा किंवा अ, असं हे मायक्रोरायझा थोडंसं टाकून.
त्याच्या त्याच्यासाठी तुम्हाला अ, नाही नाही त्याच्यासाठी तुम्हाला आता अ, अ, मी शेड्यूल देतो. मला WhatsAppला तुम्ही फक्त पपया लिहून पाठवा.
हा.
मी तुम्हाला सगळं काय डोस भरायचं आहे, लावणीच्या आधी काय सोडायचं आहे ड्रीपमधून, सगळं डिटेल देतो.
हा हा.
रोपांसोबत पण तुम्हाला शेड्यूल येईल.
येस येस.
आता WhatsAppला पण देतो. त्या अनुषंगाने तयारी करा.
चालेल. येस येस येस, चालेल चालेल चालेल. हा, आणि अ, एक एक मिनिट जरा मी <laughs> नाही, ते मी जरा याच्या झिंक बेसल रोपाची लागवड दक्षिण.
बोला बोला, बिंदास बोला, काय अडचण.
हा, माझा ज- जमिनीचा हे पीएच सिक्स पॉईंट थ्री आहे आणि स- सेंद्रिय कर्ब वन पॉईंट सिक्स झिरो आहे.
बेस्ट आहे.
तर मला काही काही प्रिकॉशनरी त्यासाठी घ्यायला लागणार का मला?
बेस्ट आहे एकदम. काहीच नाही, एकदम बेस्ट आयडियल आहे.
हा, मी ऍक्च्युली आणि बेसल डोस मध्ये जे आपले जे आहेत, अ, म्हणजे आता बरेच मी प्रोडक्ट आहेत ते तर मी घेणारच आहे. अ, सूर्यवंशी जे आपले आहेत रिप्रेझेंटेटिव्ह ते मला गायडन्स करतीलच मला. पण हे जर अ, त्याच्यामध्ये जर मी म्हणजे केमिकल म्हणजे डीएपी वगैरे किंवा S O P sorry S S P असं काही केलं बेसल डोस मध्ये, तर त्यावेळेला मी साहेब ते भट्टी खात बनवून चालेल का मला? सहा दिवस ते म्हणजे सात आठ दिवस शेणखतामध्ये अ,
फार उत्तम. फार उत्तम. आता आत्ता जर तुम्ही लगेच भट्टी लावू शकले, अ, कारण पाच जानेवारीला तुमची लागवड होणार आहे, तुमच्याकडे अजून पंधरा वीस दिवस वेळ आहे.
हा हा. हा.
तुम्ही आत्ता जरी शेणखताचा खुराक तयार करणे आपण म्हणतो, तो जर तुम्ही तयार केला तर अतिशय बेस्ट होईल.
हा हा हा. हा हा हा. हा हा. हा, ऍक्च्युली कसं साहेब माहिती का, मी अ, आता मी एक एक्सपेरिमेंट म्हणून मी अ, मागच्या महिन्यामध्ये म्हणजे स- सातशे किलो मी अ, हे घेतलं, शेणखत घेतलं, शंभर किलो डीएपी घेतलं, पोटॅश शंभर किलो घेतलं, मॅग्नेशियम सल्फेट आणि हे मॅग्नेशियम सल्फेट पंधरा किलो घेतलं, सल्फर नव्वद नाईन्टी पर्सेंट ते जवळ दहा किलो घेतलं, पोटॅशियम ह्युमेट घेतलं चा- चारशे ग्राम, पोटॅशियम फुलवेट तीनशे ग्राम घेतलं आणि फॉस्फरिक ऍसिड मध्ये मिक्स करून ते मी सहा दिवस लावली त्याची.
हम्म. बरोबर. ओके. ओके. हम्म.
एकदम ते म्हणजे अ, काळी माती झाली त्याची, अक्षरशः काळी माती झाली ती. आणि ते मी आता मी टाकलं माझ्या अ, टोमॅटोमध्ये टाकलेत आणि अ, वाल लावलेत आणि घेवडा तिघांमध्ये टाकले मी.
बिलकुल बिलकुल.
अतिशय चांगला रिझल्ट आहे मला.
हम्म.
तर याचा साहेब ऍक्च्युली साईड इफेक्ट काय होणार नाही साईड?
जबरदस्त रिझल्ट होतो. भट्टी भट्टी लावल्यामुळे भट्टी लावल्यामुळे शेणखत आणि जे रासायनिक खतं आपण जर एकत्र केले तर त्यातले जे अन्न घटक असतात हे आपल्याला अवेलेबल व्हायला मदत होते, उपलब्ध व्हायला मदत होते.
हा हा. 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 बरोबर, बॉन्ड बॉन्डिंग तुटते त्याची बॉन्डिंग.
त्यामुळे हा जो खुराक, येस येस, तो हा जो खुराक आपण म्हणतो ना, हा जर तुम्ही तयार केला साठी स्पेशल, तर तुम्ही अफलातून रिझल्ट पहिल्या दिवसापासून बघायला मिळतील.
हा. हा हा. हा हा. हा हा. ओके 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 हा हा हा. पण ते मला म्हणण्याचा अर्थ की आपले झाडं मोठे वाढणार आहे आपल्याला, त्याला सहा महिने लागतील. तो पण ते अ, जे खत आहे जे आपण जे टाकू आता ते लीच उडून जाणार नाही, खाली खाली येऊन जाणार नाही ना ते?
नाही जाणार, नाही जाणार. तसं झालं असतं तर जमीन आपली कायम न्यूट्रल राहिली असती.
हा.
तसं होत नाही, फिक्स होतात ते.
बरोबर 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 बरोबर. हा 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 हा. अ, तेच ऍक्च्युली मला हेच अ, भट्टी खतचं पण मला मला हा हा हा.
फक्त फक्त नायट्रोजन जाईल, फक्त नायट्रोजन जाईल. नायट्रोजन आपण देत नाहीये.
हा, नायट्रोजन जाणार, तो राहणार नाही. बरोबर बरोबर.
हा.
तो उडून जाईल, तो नायट्रोजन उडून जाणार, बरोबर.
तर तुम्ही या पद्धतीने करा.
साहेब ए- एक हा बोला.
काही अडचण आली तर माझा पर्सनल नंबर तुमच्याकडे आहे.
हा. हा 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 हा. आणि एक शेवटचा प्रश्न साहेब, एक मिनिट. अं, आपल्याला म- आमची जमीन मुरमाड आहे, तिथे तिथे ना तण तण खूप उगवतं तण.
बोला.
तर साहेब अं, तण तणनाशक तर आपण मारू शकत नाही आपण तिथे. मॅन्युअलीच मला काढायला लागणार ना, मॅन्युअलीच काढायला लागणार ना?
नाही. पण मल्चिंगमुळे काय होईल, तुमचं सेव्हन्टी पर्सेंट शेत जे आहे, सिक्स्टी सेव्हन्टी पर्सेंट झाकलं जाईल.
हा हा.
त्यातनं फक्त लवाळा बाहेर येईल, बाकीचं तण येणार नाही.
बरोबर.
मधल्या पॅसेजमध्ये तुम्ही अ, छोटा ट्रॅक्टरने रोटावेटर मारून मधलं तण मिक्स करू शकता.
अच्छा अच्छा.
पहिल्या पाच सहा महिन्यापर्यंत तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही.
बरोबर बरोबर बरोबर. हा हा हा. चालेल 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 चालेल. साहेब क- खूप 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 आभार साहेब आपले, खूप खूप आभार आपले.
ठीक आहे. Thank you, thank you. नाही, तुमचे सुद्धा आभार.
<laughs>
आणि अ, शेतकऱ्यांना साठी हा नवीन उपक्रम आम्ही सुरू केला आहे, जो बऱ्याच शेतकऱ्यांना फायदेशीर होईल.
हा हा.
तर अ, लावताना बेंड करा आणि बाकी शेड्यूल मला WhatsAppला टाका, मी सगळं शेड्यूल देतो.
हा हा हा. हो हो हो.
काही अडचण असली तर मला WhatsAppला फोटो टाका.
साहेब एक मिनिट घेतो. कसं माहिती का की यांनी ना मी आता मी ऍक्च्युली मी क्लास ऑफिसर म्हणून रिटायर झालो. मी मुंबई महानगरपालिकेमध्ये ऑफिसर अधिकारी याच्या होतो आणि रिटायर झालो आणि मी आता शेतीकडे वळलो.
ओके.
पण मला कसं जरा सेंद्रिय म्हणजे थोडं ऑर्गॅनिक मध्ये हे करायचं होतं.
हं.
पपईची साहेब लागवड आमच्या इथे आजूबाजूला दहा बारा किलोमीटर मध्ये कुठेच नाहीये. तर मी एक लावला ना, तर येताना माझ्या मित्रांना मी घेऊन आलो, ते पण खूप इंटरेस्टेड इंटरेस्टेड होते ते.
नाहीच आहे, नाहीच आहे.
पण मी त्यांना म्हटलं मी आधी करतो, मला जर चांगला सक्सेस मिळाला मला तर मी तुम्ही पण हे करा म्हणजे.
हं. हं.
तर जर अं, मी सक्सेस झालो नसेल तर बरेच शेतकरी ना अं, द्राक्ष बागा तोडायला लागली आमच्याकडे वातावरणामुळे, ते ग्लोबल वॉर्मिंगमुळे.
बिलकुल. हो, हो.
माहिती आहे तुम्हाला पाऊस केव्हा येतो आणि खूप आमच्या इथे नुकसान होतं आमच्या इथे.
हो.
तर लोक तोडायला लागलेत आणि टोमॅटो एकदम एकदम लावतात तर लॉसमध्ये जातात ते.
बरोबर.
तर असं काहीतरी वेगळं मिळालं त्यांना.
हां, हां.
आणि ते पीठ मी खास करून तुमचे जे आहे सर ते त्याचे मी इम्पॉर्टन्स त्यांना सर्वांना कळवते, एकदम कन्व्हिन्स झालेले आहेत ते. म्हणजे पिटमॉसमुळे आणि कॉकपीट सॉरी कोकोपीटमध्ये जेवढा फरक आहे की जेवढा फरक आहे ना तो मी त्यांना म्हणजे मी प्रूफ पण करून हे करून दाखवलंय ना.
बिलकुल. हं. हं.
तर अं, साहेब तुमच्या आशीर्वादाने तुमच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच चांगलं होईल साहेब.
नाही, नाही. नक्कीच, नक्कीच. माझ्या माझ्या शुभेच्छा कायम तुमच्या सोबत राहतील.
<laughs>
तुमच्या Solve करण्यासाठी आम्ही कायम तत्पर राहू.
Thank you sir, thank you sir. Yes sir. Yes sir, thank you sir, thank you very much sir.
Thank you sir.
Thank you sir.
Bhadje Saheb, thank you तुमचे.
Good day sir, good day sir, good day.
Good day, good.
Good day.